जालन्यातील शिधापत्रिकाधारकांनी 31 मार्चपूर्वी ई- केवायसी करून घ्यावी, जालना तहसीलदारांचं शिधापत्रिकाधारकांना आवाहन. शिधापत्रिकाधारकांनी 31 मार्चपूर्वी ई- केवायसी न केल्यास रेशनचे धान्य होणार बंद, जालना तहसीलदारांची माहिती. जालन्यातील शिधापत्रिकाधारकांनी 31 मार्चपूर्वी ई- केवायसी करून घ्यावी असं आवाहन जालना तहसीलदार छाया पवार यांनी आज दिनांक 24 रोजी सोमवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास शिधापत्रिकाधारकांना केलंय. शिधापत्रिकाधारकांनी 31 मार्चपूर्वी ई- केवायसी न केल्यास त्यांचं रेशनचं धान्य बंद होईल अशी माहिती जालना तहसीलदारांनी दिली आहे. शिधापत्रिकाधारकांना ई- केवायसी करण्यासाठी मेटा ई- केवायसी हे मोबाईल ॲप उपलब्ध असून लाभार्थ्यांना घरबसल्या ई- केवायसीची प्रक्रिया पूर्ण करता येते. त्यामुळे शिधापत्रिकाधारकांनी 31 मार्चपूर्वी आपली ई- केवायसी करून घ्यावी, नसता त्यांचं रेशन बंद करण्यात येईल अशी माहिती जालना तहसीलदारांनी दिली आहे. दरम्यान जालना तालुक्यात आतापर्यंत एकूण 68% लाभार्थ्यांनी ई- केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली असल्याची माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली आहे.
जे आता पुरवठ्याची ई केवायसी चालू आहे आणि ती 31 मार्च पूर्वी करून घेणं बंधनकारक आहे. अन्यथा मग ज्यांना रेशन मिळतं कार्डवर त्यांचं धान्य बंद होईल. त्यामुळे सर्वांना मी जनतेला आवाहन करते की त्यांनी 31 मार्च पूर्वी ई केवायसी करून घ्यावी. आणि ज्या ठिकाणी व्यावसायिक ठिकाणी घरगुती सिलेंडरचा वापर होतो तर त्या ठिकाणी मी त्या पब्लिकला आवाहन करते की जे कोणी व्यवसाय करत असेल त्यांनी व्यवसायाच्या ठिकाणी व्यावसायिक सिलेंडर वापरावं, घरगुती गॅसचा वापर करू नये. आणि लाभार्थ्यांना ई केवायसी साठी सोपा ऍप उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांनी घर बसल्या मेटा ई केवायसी ऍपच्या माध्यमातून ई केवायसी ते करू शकतात. हे त्यांनी ऍप डाउनलोड करून घ्यावं आपल्या मोबाईलवर आणि ते घरबसल्या ई केवायसी करू शकतात.
आतापर्यंत किती लाभार्थ्यांची केवायसी झालेली आहे आणि कधीपर्यंत प्रक्रिया चालणार आहे?
ही 31 मार्च पूर्वी दिलेले आहे, आमचं 68% झालेलं आहे जालना तालुक्यातलं. परंतु जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी ई केवायसी करावं म्हणून त्यांना आवाहन करते की त्यांनी घरबसले सुद्धा मेटा ई केवायसी ऍपवरून ई केवायसी करून घ्यावी.
आणि ज्यांचं केवायसी नसेल त्यांचं राशन बंद होणार आहे.
त्यांचं रेशन बंद होणार आहे. आणि एपीएल शेतकरी जे आहेत डीबीटी मार्फत त्यांच्या अकाउंटला पैसे जातात, त्यांचं अन्नधान्य बंद झालेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना जर त्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नसतील तर त्यांनी आपले डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच ज्या लाभार्थ्यांकडे रेशन कार्ड नाही त्या लाभार्थ्यांनी सुद्धा रेशन कार्डसाठी डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा. आणि ज्या काही लोकांकडे ऑनलाईन रेशन कार्ड आहे परंतु त्यांच्याकडे कार्ड उपलब्ध नसतं किंवा हरवलेलं असतं किंवा फाटलेलं असतं, तर अशा परिस्थितीत जर त्यांना हॉस्पिटलसाठी कार्डचा गरज असेल तर अशांना आम्ही कार्यालयातून सुट्टीच्या दिवशी सुद्धा आपण त्यांना एक प्रमाणपत्र देत असतो, जे त्यांना औषधोपचारासाठी उपयोगाला येतं.